साहेबांवरच बोलायला लागले. आदितीताई त्यांची भाषणं मी येताना मुंबईवरनं जरा बोललो, काय काय बोललेत बघूया. आणि त्यांनी सांगितलं की 10 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी विकास कुठं केलाय. मला खरं म्हणजे आश्चर्य वाटतं, गीते साहेब, मी कधीच आपल्यावर बोललो नाही, कारण तुम्हाला मी एक आदर्श नेता म्हणायचो. तुमच्या या चारित्र्याविषयी, तुमच्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या निष्कलंक आपल्या कारभाराविषयी आम्हाला काहीच बोलायचं नाही, डुबतही नाही आमचं. परंतु गीते साहेब, आपण 6 वेळेला या ठिकाणी खासदार झालात, आपण त्या ठिकाणी दोनदा केंद्रामध्ये मंत्री होता. मोदी साहेबांच्या 10 वर्षाच्या विकासाचा पाढा आम्ही वाचायला तयार आहोत. गीते साहेब, या चवदार तळ्यावर आपण या 10 वर्षात मोदी साहेबांनी काय केलं आणि आपण 6 वेळा त्या ठिकाणी खासदार असताना काय केलं, होऊन जाऊ द्या एकदा. आणि त्यावेळेला आमच्या तटकरे साहेबांचंही काम विकासाचं त्या ठिकाणी आपल्या समोर आम्ही सांगायला त्या ठिकाणी तयार आहोत. बांधवांनो, खरं म्हणजे मोदी साहेबांच्या कामावर मी बोलायला लागलो तर एक तासही त्या ठिकाणी अपुरा राहील. 10 वर्षामध्ये गेली 30-40 वर्ष ज्यांनी या देशावर राज्य केलं त्यांना जमलं नाही, ते 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाच्या सर्वांगीण विकासासाठी त्या ठिकाणी काम केलं. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून बेघर असणाऱ्याला घरं देण्याचं काम केलं. या देशामध्ये 4 कोटी लोकांना आदितीताई घरं देण्याचं काम आपल्या पंतप्रधानांनी त्या ठिकाणी केलं. 10 कोटी लोकांच्या घरात माझ्या महिला भगिनींना गॅस देण्याचं काम गीते साहेब आपल्या पंतप्रधानांनी त्या ठिकाणी केलं. या देशामध्ये 12 कोटीच्या वर स्वच्छतागृह, शौचालय, माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी रस्त्यावर खुल्या वातावरणात त्या ठिकाणी बसायच्या, ती इज्जत शौचागृह देण्याचं काम सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी. या राज्याचा जो नेता आहे, ज्यांनी राजकारणच पहिल्या दिवसापासून फोडाफोडीचं केलं, ते आजपर्यंत त्या ठिकाणी करतायत, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचं आणि आमच्या विषयी सांगायचं किंवा शिवसेनेच्या विषयी सांगायचं की गद्दारांच्या विषयी किंवा पक्षफोड्यांच्या विषयी जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी चीड निर्माण झाली. आणि त्याच्यामुळे बांधवांनो आणि भगिनींनो, या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून 5 वर्षात आपल्या समोर यायचं नाही, परंतु निवडणुका आल्या की आक्रमक व्हायचं, भावनिक वातावरण करायचं आणि त्या ठिकाणी निवडणुकीला आपली काय पोळी भाजता येते का, अशा प्रकारचा जो प्रयत्न आहे तो त्या ठिकाणी आपल्या पवित्र मातेत यशस्वी होऊन त्या ठिकाणी द्यायचं नाही. गीते साहेब बोलत असताना त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं एका सभेमध्ये की त्या ठिकाणी सरकार काम करत असताना कर्तव्य आणि जबाबदारी ही त्या ठिकाणी सरकारची असते. मग माझाही गीते साहेब आपल्याला सवाल आहे, या राज्यामध्ये 2.5 वर्ष उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, काय आपण जबाबदारी पार पाडली? गीते साहेब आपण केंद्रामध्ये दोनदा त्या ठिकाणी मंत्री होतात, त्यावेळेला सरकार म्हणून आपली जबाबदारी नव्हती का? परंतु आपल्याला एक सांगतो, राजकारणासाठी आपण सभा घेऊ, खोटं बोलू, परंतु या देशातील जनतेला माहित आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एवढा प्रामाणिक माणूस या देशाला प्रथमच या ठिकाणी मिळाला. अशा प्रकारचा पंतप्रधान आपल्याला कधी लाभलेला नाहीये. गीते साहेब भाषणात बोलत असताना त्या ठिकाणी म्हणतात, मी त्या ठिकाणी भाषण ऐकत होतो, गद्दारीवर त्या ठिकाणी बोललं गेलं. आता मला खरं म्हणजे आश्चर्य वाटतं, गेल्या वेळेला सरकार उद्धव ठाकरेंचं आलं त्यावेळेला या राज्यात निवडणुका झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो लावून आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवल्या, याचं भान त्या ठिकाणी त्या लोकांना नाहीये. आणि निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी सोबत निवडणूक लढवली, राज्यातल्या जनतेनं त्या ठिकाणी भाजप शिवसेना युतीला मतदान केलं आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे जाऊन त्या ठिकाणी काँग्रेसच्या त्या ठिकाणी मांडीला मांडी लावून बसून सरकार त्या ठिकाणी बनवलं. माझा या ठिकाणी सवाल आहे की साहेब, जर राज्यातल्या जनतेनं महायुतीला जनाधार दिला होता, राज्यातील जनतेनं त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीवर त्या ठिकाणी विश्वास ठेवून मतदान केलं होतं, जर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर महाराष्ट्रातल्या जनतेनं विश्वास ठेवून मतदान केलं होतं, काँग्रेसच्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या धोरणांना विरोध करून मतदान केलं होतं, गद्दारी कुणी केली? तुम्ही महाराष्ट्रातल्या मतदारांशी गद्दारी केलेली आहात. आणि आता शिवसेना आणि शिंदे साहेबांना गद्दार आपण त्या ठिकाणी म्हणताय. बरं, बाजूला बसलंय कोण ते पण बघत नाही. आदिती ताई, स्नेहल ताई बसले, स्नेहल जगताप. आता त्यांनी तिकडून येऊन इकडे आल्या, त्या खुद्दारीत आहे. त्या राष्ट्रवादीतनं आल्या शिवसेनेमध्ये, ती खुद्दारी. आणि शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी जे काही केलं की आमच्या भरत शेठ शिंदे साहेबांबरोबर गेले, ते गद्दार. म्हणजे मला वाटतं या ठिकाणी सोयीचं राजकारण करण्याचं काम या ठिकाणी या मंडळींचं सुरू आहे. गीते साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की पक्ष फोडणाऱ्यांच्या विषयी जनतेच्या मनामध्ये चीड निर्माण झालेली आहे. बरं, कोण सांगतंय? या राज्यामध्ये पक्ष फोडण्याचा इतिहास कुणी रचला माहित आहे तुम्हाला? कुणी रचला? शरद पवार. आणि शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसायचं आणि आपण सांगायचं पक्ष फोडणाऱ्यांच्या विषयी लोकांच्या मनात चीड आहे. म्हणजे वा.